तर welcome मित्रांनो, आज बावीस तारीख, आज अयोध्येला श्री प्रभू रामजींचं मंदिराचं उद्घाटन झालं, प्राण प्रतिष्ठा. तर खूप भारी वाटतंय, खूप प्राऊड फील होतंय. आणि आज कल्याणमध्ये पण आमच्या ब खूप म्हणजे पूर्ण कल्याणच पूर्ण भगवं करून टाकलं आहे आणि बऱ्याच ठिकाणी मस्त असं डेकोरेशन वगैरे केलं. तर मी विचार केला आता संध्याकाळी मस्त भारी वाटेल, डेकोरेशन बघायला खूप भारी वाटेल. तर मी एक छोटा एक मिनी ब्लॉग करतो, तर नक्की बघा. आपण भेटू आता. तर मी आता रेडी होऊन जातो आणि आज मला प्रत्येक व्हिडिओ मस्त भारी काढायचे. तर आता मी रेडी झालो आहे, आता निघतो. आणि आम्ही घरात पण एक दिवाळीचा माहोल केला आहे, म्हणजे गॅलरीत आम्ही कंदील, लायटिंग आणि एक झेंडा लावला आहे. तर तो पण दाखवतो तुम्हाला कसं आहे. कंदील लावला आम्ही आणि ह्या मस्त माळा, लायटिंग आणि गॅलरीच्या बाहेर झेंडा लावला आहे. खूप भारी वाटतंय. बिल्डिंगच्या खालून तर खूप भारी व्ह्यू येतोय. आमच्या गॅलरीचा बाहेरून व्ह्यू बघा. ही आमची गॅलरी किती मस्त दिसते. हां, आता मी जातोय.
आज चारों धाम आए हैं, बजाओ ढोल स्वागत में मेरे घर राम आए हैं। कथा शबरी की जैसे जुड़ गई मेरी कहानी से, न रोको आज तुमने दो चरण आंखों के पानी से। बहुत खुश हैं मेरे आंसू के प्रभु के धाम आए हैं। बजाओ ढोल स्वागत में मेरे घर राम आए हैं।
गर्व से माथा है. हे धरती के असुरों सावधान, ये राम विभिन्न में आता है. बहुपत्नी प्रथा आज तक थी, उसे समाप्त करता हूं मैं. एक पत्नी व्रत की नींव आज अपने कुल में धरता हूं मैं.
पूरा किया. नारायण नारायणी का है धरती पर मिलन. नारायण.
कपीस तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर. आफत हो कितनी भी विकट, तुम हर लेते हो हर संकट. श्री राम का साथ निभाने को बम भोले स्वयं हुए हैं प्रकट.
मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथंच संपवू. आजचा दिवस खूप भारी होता. आम्ही मंदिरात गेलो, प्रभू श्रीरामांचं दर्शन घेतलं आणि तिकडेच एक महानाट्य होते तेही बघितलं. खूप मस्त होता आजचा दिवस आणि खूप भारी गेला, खूप मनासारखा दिवस गेला. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि बोला जय श्रीराम आणि जय बजरंगबली. ओके, तर भेटू लवकरच आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.